आपण आज सामाजिक कार्यकर्त्या शकुंतला सेलार यांच्यासोबत आहोत एका महिलांवर झालेला अत्याचार अन्याय ते बरेच दिवसापासून ह्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत किंवा त्यांच्यासोबत आहेत जाणून घेऊयात की काय म्हणजे खरं काय आहे किंवा सत्य परिस्थिती काय आहे खरं तर आज मी कित्येक वर्ष महिलांच्या नाय हक्क गतिशील परिवर्तनासाठी आणण्यात अत्याचार कौटुंबिक हिंसाचार आणि सामाजिक हिंसाचाराच्या संदर्भात लढत असताना आज असे मला बऱ्याच महिलांचे अनुभव आले की त्यातून काही एक महिला आहे की मी त्या महिलेचा संघर्ष गेले वीस ते एकवीस वर्ष लढत आहे मधल्या काळामध्ये सोडलं तर एक दहा बारा वर्ष त्या महिलेचं बऱ्यापैकी चाललं होतं पण त्या अगोदर जर आपण पाहिलं तर तिची मुलं लहान असताना जो तिच्या आयुष्यात आलेला वनवास खडतर जो तिला नाही का दिलेला नवऱ्याने त्रास आणि त्या संदर्भात मी त्या महिलेच्या अन्य अत्याचारावर लढत असताना मी ज्या त्यावेळेस या महिलेला न्याय देताना ज्या ज्या वेळेस मी पोलीस स्टेशन असेल किंवा त्या नवऱ्याच्या कामामध्ये नाही कामगार लोकांचं ते ऑफिस असेल अशा अशा ठिकाणी भेट दिली आणि मग मला तिथे क या महिलेच्या सगळ्या व्यथा कथा मांडताना आज मला खरं कसं असं वाटतं की या महिलेवर अन्य अत्याचार त्यावेळेस होत होता त्यावेळेस तिचा नवरा तिला चाकू सुर्या दाखवून नाही का आणि तिला घरात घ्यायचा नाही तिला बाहेरच राहा म्हणायचा जर कुण कुणा कुणा कुण ती बाहेर गेली तर म्हणायचा कुणाकडून तर तू आले आंघोळ वगैरे केली तर म्हणायचा तू कुणाला कुणाकडून तरी आले असं म्हणून शनी तो तिच्यावर आण अत्याचार करायचा आणि मारझोड करायचा एक दिवस असं होतं की तिला खूप मारली होती आणि ती माझ्याकडं आली मला म्हणाली की ताई मला मी आंघोळ केली म्हणून मला माझ्या नवऱ्याने लय मारले मला फार थोडंसं नवल वाटलं अरे म्हटलं आंघोळ केली म्हणून तुला मारलं यात काय विशेष आहे आंघोळ करणार तर चांगलं आहे ना शारीरिक स्वच्छता हवी तर यासाठी मी तिला म्हटलं मग यातमध्ये काय झालं नाही म्हटली आमच्यामध्ये म्हटली आंघोळ केली की म्हटली ते वाईट समजतात म्हणजे असा समाज एक आहे आपल्या अवतीभोवती की ज्या समाजामध्ये आजपर्यंत म्हणजे कसले सामाजिक अस्तित्व नाही ज्या समाजामध्ये विचार नाही आचार नाही नैतिकता नाही असा समाज जो भटका पारधी समाज आणि या पारधी समाजातून ई असलेली महिला हुकुम केशव भोसले या महिलेचा संघर्ष आजही पुन्हा माझ्याकडे ती आली रडत तेव्हा इतक्या वर्षाच्या मला असं सांगावं असं वाटतं आणि प्रश्नही पडला की इतक्या वर्षानंतर पुन्हा या महिलेला या वयामध्ये आज तिला आठ असताना आज आस तिची लेकरांची लेकरं आज ते ले लग्नाला आलेली आहेत अशा स्थितीमध्ये तिच्या नवऱ्याने दुसरी बा बाई ठेवणे आणि ती पण भाऊजे नातेने असणे आणि त्या भाऊजईला ठेवणे आणि त्या भाऊजईसाठी स्वतःच्या पत्नीचा इतका म्हणजे नाही का अन्य अत्याचार करणे आणि तिच्यावर नाही का मारझोड करणे फार बेशुद्ध पडेपर्यंत फार कोमात जाईपर्यंत तिला मारली होती म्हणजे असे इतके प्रकार त्या माणसाकडून घडले गेले तर याची मलाही फार चिड आले की हे कुठेतरी थांबलं पाहिजे बंद झालं पाहिजे आज हा ब भटका समाज थोडाफार आज नाही का आपल्या विचार परिवर्तनातून थोडासा परिवर्तित झालेला आहे बऱ्यापैकी झालेला आहे पण त्याच्यामध्ये काय यांच्यातले असे काही लो का लोकं आहेत का की ती आजही सुधरायला मागत नाही आहेत आजही त्यांना म्हणजे नाही का माणुसकी आणि नातं कुटुंब ह्याची काही त्यांना जाण नाही आहे अशा कुटुंबातून एक ही जान आज महिला आहे तर त्या मला असं वाटतं ती महिलाच स्वतः तिच्यावर होणारा अन यापुढे सांगेल माझे केशव साधू भोसले माझे मिस्टर आहेत आणि मी हुकम केशव भोसले मी स्वतः आहे मग केशव भोसलेनी आज भाऊजाईला घेऊन चार वर्ष झालं तो घेऊन वेगळा राहतो आहे तो कुठं राहतो कधी इकडं खोली घेऊन राहतो कधी तिकडं खोली घेऊन राहतो त्याला एकदम नव्या नवरीवाणी त्याला लांब लांब घेऊन फिरवतो घेऊन राहतो आणि मला जर कधी भेटला तर मला हान मार करतो म्हणजे माझे स्वतःच्या खाण्याची दवा डॉक्टरची मला कधी माझे स्वतःचे मुलं बी मला असं त्याला तिला बघू नका बोलू नका तिला सांभळू नका तिला असं नाही का, एक ना काही एकदम अन्नपाण्या वाचून असं हे करून तिला मरून द्या असं म्हणून शानं माझा स्वतः केशव साधू भोसले तेव्हा मला मिस्टर माझे आणि सुनीता सुनीता सोपान भोसले ती माझी जाऊ आहे पण माझे नवरे बरोबर राहती आणि ते वेगळं ते फिरत्यात हिंडत्यात राहतात मा मला दिसलं का मला म्हणतात तुला मारून टाकू तुला खलास करून टाकू तुला लांब नेऊ सोडतो इकडे नेऊ सोडतो तुला असं करतात धमकी देतात पण मला काही माझे स्वतःसाठी काही हे गव्हर्नमेंट सर्व्हिसले आहेत ती बी आहे सुनीता भोसला बी सर्विसला आहे नवरा मिस्टर बी सर्वेसला आहे सर्वेस माझ्यासाठी माझ्या दवा डॉक्टरला खाण्यापिण्याची माझी आता माझं पंचावन्न वय झालं आहे मा काही कुठं काम करू शकणार नाही आणि माझ्या हे सगळी प हे परिस्थितीतून मला काही काय कम खाणे माझे स्वतःसाठी काही करू शकणार नाही ह्या नवऱ्यांनी काळजी घ्यावा आणि मला माझी काहीतरी माझी सोयी करावं म्हणजे माझे काहीतरी मला द्यावा सांभाळावा द्या पैसे माझे माझं भागण्यासारखं दवा डॉक्टर खाणं पिणं राहण्याची आणि माझं स्वतःचं घर आहे ते घर मला म्हणतात माझ्या नावावरती ते आणि मग ते माझी मला काहीतरी सांभाळावा किंवा मुलांनी बघावा किंवा न नवऱ्याने माझं काहीतरी खर्च द्यावा ऐंशी हजार रुपये पगार आहे मिस्टरांना त्यांनी मला काहीतरी माझी विचार करावा का ही दहा मुलं झाली ह्याच्यापासनं आणि एवढे मु मुली नातीन लग्नाला आल्या ते लग्न ते हे केलं तरी त्याच्या त्या लग्नामध्ये त्या माणसांमध्ये त्याच्यामध्ये मला सामील करत नाही एवढं काय माझा गुन्हा मी एवढा गुन्हा काय केला म्हणून मला इतकं माझी गंभीर परिस्थिती हे करून मला एवढं अत्याचार माझ्यावर करतो मिस्टर माझे केशव भोसले आणि सुनीता भोसले मला मारहाण करती माझा नवरा आहे मी तुझ्यापाशी येऊन देणार नाही अशी म्हणती तू मी म्हटलं माझा लग्नाचा नवरा आहे तर म्हणतो कशाचा माझं त्याचा प्रेम आहे मी तुझ्यापाशी ते येऊन देणार नाही आणि तो बी तुला येऊन देणार प्लस द्यावा मला कमीच कमी ऐंशी हजार रुपये पगार आहे तर मला तीस चाळीस हजार रुपये तरी मला माझे जीवन जगण्यासाठी मला द्यावा त्यांनी आणि पुन्हा त्यांनी माझं घर आहे राहायला त्या घरातून मला कधी मारहाण करायला कधी यावं नाही कधी दगड फेकतो कधी खिडक्या फोडतो कधी मग तिथे युशानं मला नरड्याला फाशी लावून घेतलं माझे जे डागिने घेतल्यात डागिने माझे जे घेतल्यात ते डागिने माझे त्यांनी द्यावे माझ्या गळ्यातलं कानातलं जे डागिने घेतल्यात आणि ते बायला दिल्यात ते डागिने माझे मला परत मिळावं आणि माझं पोलिसांनी बी माझी त हे तक्रार घ्यावा आणि ते माझी कारवाई त्याच्यावर करावं त्याची कारवाई करावं पोलिसांना बी नम्र विनंती हे माझी आणि कामातल्या लोकांना बी नम्र विनंती तो सगळ्यांना तुम्हाला नम्र विनंती माझी बी सोय थोडीशी करा नाही का म्हणजे माझं जे गेलं ते तर द्यायला पाहिजे माझी खूप गंभीर परिस्थिती केशव साधू भोसले ते खूप परिस्थिती बेकार करतात मारहाण करतात माझे डागिने नेले मला संभाळत नाही पोरं बी सांभाळून देत नाही सुद्धा म्हणतात त्याला आई म्हणायची नाही मनुष्यान आणि मला लांब कुठ तरी न्यूज सोडतात लांब कुठंतरी न्यूज सोडून सोडतात नगरच्या पुढे जाऊन जाऊन सोडली